श्रोते हो नमस्कार. आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 10 मतदारसंघांचा आढावा. या मतदारसंघातल्या लढतींचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भूषण राजगुरू.
राज्यातील बराचसा भाग अद्यापही मागासलेला आहे. मात्र पुणे जिल्हा ग्रामीण भागाचा विचार केला तर सुबत्ता, शाश्वत विकास, कारखानदारी, बागायतदारीचा पट्टा, भरपूर पाणी, कृषीविषयक अत्याधुनिक साधनसामुग्री अशा अनेक वैशिष्ट्यामुळे पुणे जिल्हा समृद्ध झाला आहे. गेल्या 30-40 वर्षात विकासाची गंगा पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून अव्याहतपणे वाहत आहे. महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणात ठसा उमटवणारे नेतृत्व पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील मातीतून जन्माला आली. बारामती हा पुणे जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागात असलेला तालुका. बारामती तालुक्यामधून नीरा डावा कालवा आणि नीरा नदीवर असणाऱ्या बंधाऱ्यामुळे तालुक्याचा दक्षिण भाग बागायती म्हणून ओळखला जातो. यामुळे येथे नगदी पीक म्हणून परिचित असलेल्या ऊसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. त्याच कारणास्तव परिसरात साखर कारखाने देखील जास्त आहेत. बाजरी, गहू, ज्वारी, ऊस, द्राक्षे, मका आणि कापूस ही इथली महत्वाची पिके आहेत. सुरुवातीला शरद पवार आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीचे प्रतिनिधित्व केले. 1995 पासून आज तागायत अजित पवार बारामतीचे नेतृत्व करत आहेत. गेल्या 6 विधानसभा निवडणुकीत बारामतीतून अजित पवार यांनी विजय संपादन केला आहे. बारामती लोकसभा किंवा विधानसभा मतदारसंघ पवार घराण्याचे वर्चस्व राहिले आहे. ग्रामीण भागातील मतदारसंघाचा विचार करता बहुतांश मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असाच सामना रंगणार आहे. बारामतीचा सामना अजित पवार आणि त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार असा होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. भाजपसोबत सत्तेत गेलेल्या अजित पवारांसाठी ही प्रतिष्ठेची लढाई असणार आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात मोडतो. 1995 विधानसभा निवडणुकीपासून हर्षवर्धन पाटील यांनी या जागेवर विजय मिळवला आहे. 1995, 1999, 2004, 2009 पर्यंत हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसचा हा गड राखला होता. मात्र 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा 14,173 मतांनी पराभव केला. 2019 मध्येही राष्ट्रवादीच्या दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. विशेष म्हणजे इतकी वर्षे काँग्रेसमध्ये असणाऱ्या पाटलांनी भाजपची वाट धरत ही निवडणूक लढवली होती. मात्र 3,110 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला.
आताच्या निवडणुकीमध्ये आणखी वेगळी परिस्थिती आहे. यामुळे इंदापूरची लढत मोठ्या लढतीपैकी एक असणार आहे. कारण हर्षवर्धन पाटील यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला असून त्यांना त्याच पक्षाची उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. यामुळे परत एकदा दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात ही लढत होणार आहे. त्याचबरोबर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवीण माने हेही निवडणुकीच्या रिंगणात असल्याने या तिघांमध्ये तिरंगी लढत होईल हे स्पष्ट झाले आहे. दौंड हा ग्रामीण मतदारसंघ असून इथं बहुतांश भागातील मुख्य व्यवसाय हा शेती आहे. या मतदारसंघात कुल कुटुंबियांना मोठा जनाधार आहे. राहुल कुल यांचे वडील सुभाष कुल हे याआधी या मतदारसंघात आमदार होते. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी रंजना कुल आमदार झाल्या. त्यानंतर आता सुभाष कुल यांचे पुत्र राहुल कुल दौंडचे आमदार आहेत. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत त्यांनी राष्ट्रवादी समाज पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता राहुल कुल भाजपमध्ये आहेत. दुसरीकडे रमेश थोरात हे पवारांचे विश्वासू मानले जातात. पण अजित पवार भाजपबरोबर गेले तेव्हा रमेश थोरातही त्यांच्यासोबत गेले. राहुल कुल आणि रमेश थोरात यांच्यात कायमचा राजकीय संघर्ष राहिलेला आहे. यंदाच्या निवडणुकीतही हे दोन नेते एकमेकाच्या विरोधात लढणार आहेत. पूर्वी शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या दौंड मतदारसंघातील जनतेने गेल्या दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डावललं आहे. 2009च्या निवडणुकीत राहुल कुल यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली होती आणि अपक्ष उमेदवार म्हणून रमेश थोरात हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. थोरात यांनी 2009च्या निवडणुकीत राहुल कुल यांचा पराभव केला होता. रमेश थोरात विजयी झाल्याने शरद पवारांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात समाविष्ट करून घेतले आणि 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रमेश थोरात यांना उमेदवारी दिली. यामुळे राहुल कुल यांनी राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश केला. याच पक्षातून उमेदवारी मिळवत राहुल कुल यांनी रमेश थोरात यांचा पराभव केला. आता दौंड मतदारसंघात पुन्हा एकदा भाजपचे आमदार राहुल कुल यांना पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश थोरात देखील विधानसभेत आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार राहुल कुल यांचा विजय हा काटावर झाला होता. रमेश थोरात यांच्या अवघ्या 746 मतांनी निसटता पराभव झाला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 मधील उमेदवार वीर धवल उर्फ बाबा जगदाळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. तसंच राष्ट्रवादीचे नेते बादशाह शेख, मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याकडूनही लढण्यास इच्छुक असलेले राजाभाऊ तांबे यांनीही अर्ज मागे घेतल्याने दौंडमध्ये पुन्हा एकदा भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे रमेश थोरात यांच्यात पारंपरिक सामना रंगणार हे स्पष्ट झालं आहे.
पुणे जिल्ह्यातील आणखी एक मतदारसंघ म्हणजे जुन्नर. जुन्नर तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलं आहे. वातावरणातील बदल घडतात त्याच पद्धतीने या मतदारसंघातही राजकीय बदल घडताना पाहायला मिळाले आहे. जुन्नर हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. जुन्नर तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथं वल्लभ बेनकेंचे वर्चस्व होतं, तर शिवसेना विरोधक म्हणून आपली मनसेनंच बाजी मारत आमदार शरद सोनवणेंच्या रूपातून राज ठाकरेंना महाराष्ट्रातून एकमेव आमदार दिला. मात्र लोकसभेच्या तोंडावर आमदार सोनवणे यांनी शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. मात्र लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसला मताधिक्य वाढल्याचे चित्र पाहायला मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून देण्यात जुन्नर तालुक्याचा मोलाचा वाटा आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल वल्लभ बेनके हे विद्यमान आमदार आहेत. 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वल्लभ बेनकेने विजय मिळवला होता. बेनके यांना 69,360 मते मिळाली होती. शिवसेनेच्या आशा बुचकेंना 72,902 तर मनसेच्या ॲडव्होकेट कृष्णा लांडे यांना 4,741 मते मिळाली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेकडून शरद सोनवणे यांनी जुन्नरमध्ये विजय मिळवला, तर 2019च्या निवडणुकीमध्ये परत एकदा राष्ट्रवादीच्या अतुल बेनके यांनी विजय मिळवला होता. मनसेमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या सोनवणेंचा पराभव झाला होता. बेनकेंना 74,958 तर सोनवणे यांना 65,890 आणि अपक्ष लढलेल्या आशाताई बुचके यांना 50,041 मते मिळाली होती. जुन्नर मतदारसंघात यंदा राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असा सामना होणार आहे. इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सत्यशील शेरकर यांचं आव्हान असेल. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दिलीप वळसे पाटील हे विद्यमान आमदार आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर राज्याच्या राजकारणाची समीकरणे बदलली. याचा परिणाम स्थानिक राजकारणातही पाहायला मिळत आहे. राजकीय समीकरणात झालेल्या बदलानंतर आता विधानसभा निवडणुकीत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. या मतदारसंघावर दिलीप वळसे पाटील यांचं वर्चस्व आहे. आंबेगावमध्ये गेली 30 ते 35 वर्ष दिलीप वळसे पाटील नेतृत्व करत आहेत. आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळाली. मात्र आंबेगाव विधानसभाची जागा शिवसेनेला सोडावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली होती. त्यामुळे आंबेगावमध्ये महायुतीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. मात्र अखेर दिलीप वळसे पाटील यांनाच उमेदवारी जाहीर झाली.
त्यामुळे आता दिलीप वळसे पाटील हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे देवदत्त निकम यांना आंबेगावसाठी उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे आंबेगावमध्ये अटीतटीची लढत होईल असा अंदाज राजकीय जाणकारांकडून वर्तवला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांनी 1,26,120 मते मिळवून विजय मिळवला होता. तर शिवसेना पक्षाचे राजाराम बनखेले यांना दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे 59,212 मते मिळाली होती. या निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांनीच शिवसेनेच्या बनखेले यांचा 66,775 मतांनी पराभव केला. आंबेगाव मतदारसंघात पुरुष मतदार 1,57,494, महिला मतदार 1,51,703 आणि तृतीयपंथीय 9 असे एकूण 3,09,206 मतदार आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. बारामतीवर पवार कुटुंबाचं वर्चस्व असलं तरीही पुरंदर विधानसभेत राष्ट्रवादीचा आमदार केवळ एकदाच निवडून आला आहे. पुरंदरने आतापर्यंत 6 विविध पक्षाचे उमेदवार निवडून दिले आहेत. 1962 मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आला. शरद पवारांची राजकीय कारकीर्द सुरू झाल्यापासून त्यांनी पुरंदरचं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना फार यश आलं नाही. याआधी जनता पार्टी मग जनता दलात असलेल्या दादा जाधवरराव यांनी 4 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवला. 1978, 1985, 1990 आणि 1999 मध्ये दादा जाधवरराव पुरंदरचे आमदार होते. पुरंदरमध्ये शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे आणि काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांच्यात लढाई होत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन मंत्री असलेले शिवतारे यांच्या काँग्रेसच्या संजय जगताप यांनी पराभव केला होता. 2009 मध्ये शिवसेनेचे विजय शिवतारे पुरंदरचे आमदार झाले. 2014च्या निवडणुकीत सलग दुसऱ्यांदा ते विजयी झाले. 2019च्या निवडणुकीत मात्र विजय शिवतारे यांचा पराभव झाला. या निवडणुकीत संजय जगताप यांनी 31,400 मतांनी विजय मिळवला होता. 5 वर्षे मंत्री असूनही विजय शिवतारे यांचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीला या मतदारसंघातून 35,000चे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे शिवतारे यांच्यासमोर मोठं आव्हान असेल. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून 10 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले असून 16 उमेदवार आपले नसीब आजमावणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून माजी राज्यमंत्री विजय शिवतारे, काँग्रेसकडून आमदार संजय जगताप आणि माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे, हे मात्र निश्चित झाले आहे. शिरूर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याही मतदारसंघात भाजपचे आमदार बाबूराव पाचरणे यांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार अशोक पवार यांचा पराभव करत संपूर्ण तालुका भाजपमय केला.
आमदार पाचारणे यांनी या मतदारसंघावर पकड निर्माण केली आहे. मात्र काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे यांना या मतदारसंघातून चांगलं मताधिक्य मिळालं आहे. शिरूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख माऊली खटके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज भरलेल्या भारतीय जनता पक्षाचे नेते प्रदीप कंद यांनी शेवटच्या दिवशी आपला अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिरूर हवेलीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्यात थेट लढत होणार आहे. खेड आळंदी हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप दत्तात्रय मोहिते पाटील हे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 मध्ये खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप मोहिते विजयी झाले, तर शिवसेनेचे उमेदवार अशोक खांडेभराड यांचा पराभव झाला. 2014 मध्ये खेड आळंदी विधानसभेत शिवसेनेचे सुरेश गोरे विजयी होऊन आमदार झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांचा 32,718 मतांनी पराभव झाला होता. 2019 मध्ये परत एकदा या जागेवर दिलीप मोहिते यांनी विजय मिळवला. दिलीप मोहिते यांनी 96,866 मते मिळाली. शिवसेनेचे उमेदवार सुरेश गोरे 63,624 मतांसह दुसऱ्या स्थानावर आहेत. त्यांचा 33,242 मतांनी पराभव झाला. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अतुल देशमुख यांची मनधरणी करण्यात शरद पवारांसह अमोल कोल्हेंना यश आले आहे. त्यामुळे अतुल देशमुख यांची बंडखोरी रोखण्यात यश आले आहे. आता महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे विरुद्ध महायुतीचे दिलीप मोहिते पाटील अशी लढत यंदा होत आहे. भोर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाचाच एक भाग आहे. भोर मतदारसंघात 564 मतदान केंद्र असून 2,23,356 पुरुष मतदार, 1,98,191 महिला मतदार आणि तृतीयपंथीय 6 असे एकूण 4,21,553 मतदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे संग्राम अनंतराव थोपटे 1,08,925 मते मिळून विजयी झाले, तर शिवसेनेचे कुलदीप कोंडे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यंदा भोरमध्ये काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचं आव्हान असणार आहे. भोर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार संग्राम थोपटे आणि महायुतीचे उमेदवार शंकर मांडेकर यांच्यासह किरण दगडे आणि कुलदीप कोंडे हे दोन उमेदवार महायुतीत बंडखोरी करून निवडणूक रिंगणात उतरले आहेत, तर सैनिक समाजवादी पार्टीचे अनिल जगताप हेही निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे या 6 उमेदवारांमध्ये लढत होणार आहे.
मावळ विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतो. आधी काँग्रेसला साथ देणाऱ्या या मतदारसंघानं 1995 पासून 2014 पर्यंत भाजपला साथ दिली. या कालावधीत भाजपचे 3 उमेदवार निवडून आले. त्यानंतर 2019 मध्ये इथे राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं. सध्याच्या घडीला इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाल्यानंतर हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आला, पण तब्बल 20 वर्षे राष्ट्रवादीला या मतदारसंघात पराभव पाहावा लागला. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे सुनील शेळके यांनी विजय नोंदवला. मावळमध्ये विधानसभेसाठी एकूण 18 उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननी प्रक्रियेत 6 अर्ज बाद झाले होते, तर अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी 6 जणांनी माघार घेतली आहे. त्यामुळे मावळच्या रिंगणात फक्त 6 उमेदवार राहिले आहेत. बापू भेगडे यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाचा राजीनामा देत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यामुळे मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके विरुद्ध बापू भेगडे अशी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
ज्येष्ठ पत्रकार शिवाजी खांडेकर यांनी पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील मतदारसंघांचा घेतलेला हा राजकीय आढावा.
पुणे जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांना मानणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये फूट पडली, त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विभाजन होत गेले. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये मातबर नेते त्या पक्षाचे अजित पवार यांच्या बाजूने गेले, परंतु शरद पवार यांच्या बाजूने जुने निष्ठावंत कार्यकर्ते राहिले. उमेदवारी न मिळाल्याने त्या पक्षातील कार्यकर्ते शरदचंद्र पवार गटामध्ये परत फिरले. शिवसेनेचा तसाच प्रकार झाला. काँग्रेसला आता ही दोन मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये स्थान मिळालं नाही. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये संमिश्र अशा प्रकारचं वातावरण सध्या विधानसभेच्या वेळेस दिसून येते. पुणे जिल्ह्यातील इंदापूर मतदारसंघामध्ये पूर्वी काँग्रेसमध्ये, नंतर भाजपमध्ये आणि उमेदवारी न मिळाल्यामुळे पुन्हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झालेले हर्षवर्धन पाटील यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली. मात्र त्यांच्यावर नाराज असलेल्या अजित पवार राष्ट्रवादी गटातील कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी निर्माण झाली. त्यातील एका बंडखोराने पाटील यांना मोठे आव्हान दिले आहे. तर अजित पवार गटातून विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी दिली आहे. दत्तात्रय भरणे यांचा मार्ग या बंडखोरीमुळे सुकर झाल्याचे प्राथमिक टप्प्यात तरी दिसून येत आहे. मात्र येणारा काळ बंडखोराच्या लोकप्रियतेवर अवलंबून राहणार आहे. मावळ मतदारसंघातून हा तसाच प्रकार झाला आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार सुनील शेळके यांना उमेदवारी दिली आहे. त्यांना भाजपच्या माजी आमदारांनी विरोध केला आहे. त्या ठिकाणी बंडखोर उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र नंतर उघड उघड न करता अंतर्गत विरोध मात्र महायुतीला या बंडखोर गटाकडून होताना दिसतो.
नवमतदार अंजली दुपारगुडे यांनी या भागातील प्रश्न आणि लोकप्रतिनिधींकडून असलेली त्यांची अपेक्षा यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मतदान हा लोकशाहीने सर्वांना दिलेला एक महत्त्वाचा आणि अनमोल अधिकार आहे. या अधिकारामुळे आपण देशाच्या विकासाला दिशा देऊ शकतो. देशाची अर्थव्यवस्था, पर्यावरण, भौगोलिक विकास, सामाजिक विकासाला कशी गती प्राप्त होईल या महत्त्वाच्या बाबी मतदानासारख्या प्रक्रियेतून पूर्ण होणार आहेत. त्यामुळे सर्व नवमतदारांनी याचा बारकाईने विचार करून मतदान करायला हवे. यावर्षी होऊ घातलेल्या निवडणुकीत पहिल्यांदा मतदान करणार आहे. यावेळी उमेदवाराची प्रतिमा आणि कार्याचा विचार मी निश्चित करेन. उमेदवारांनी संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला हक्क मिळवून देऊन सर्वसमावेशक विकास साधला पाहिजे. तरुणांसाठीच्या योजना राबवून शिक्षण, रोजगाराकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. जिल्ह्यात उच्च शिक्षणाच्या संधी स्थानिक स्तरावर उपलब्ध करून देण्यावर भर द्यावा. त्याच पद्धतीने आपल्याच जिल्ह्यात तरुणांना विविध ठिकाणी नोकऱ्यांची संधी मिळायला हवी. स्थानिक स्तरावर नोकऱ्या मिळाल्या तर तरुणांना रोजगारासाठी फरफट करावी लागणार नाही. लोकप्रतिनिधींनी या बाबीवर प्रामुख्याने भर द्यायला हवा.
श्रोतेहो, आढावा विधानसभा मतदारसंघाचा या कार्यक्रमात आज आपण ऐकला पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील 10 मतदारसंघांचा आढावा. या कार्यक्रमाचं निवेदन आणि संपादन केलं होतं माधवी कुलकर्णी यांनी आणि संकलन होतं भूषण राजगुरू यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.